ही साडी कशी वाटते सांगा बरं. सुंदर असं ग्रीन आणि पिंकचं कलर कॉम्बिनेशन छान दिसतीये. पण थांबा थांबा, ही नेक्स्ट कशी वाटतेय बरं? वाव, सिल्कमध्येच आणि तेही अगदी बजेट फ्रेंडली. इतकी सुंदर बुट्टी, इतका सुंदर कलर कॉम्बिनेशन, राणी कलरला सुंदर असं येलोचं कॉम्बिनेशन आणि नेहमीपेक्षा वेगळी बुट्टी डिझाईन. ही कशी दिसतीये? छान आहे ना? पण थोडंसं थांबा, कारण आणखीन एक ऑप्शन आहे. वाव, गिफ्टिंगसाठी, स्वतःसाठी, गौरीला नेसवण्यासाठी हटके आणि ट्रेंडी काही पाहिजे असेल तर हा ऑप्शन तर अजिबात विसरणार नाही. किती सुंदर दिसतीये आणि नेसायला अगदी साधी सोपी चापून चोपून. पण थोडं थांबा, हा ऑप्शन कसा वाटला तुम्हाला? वाटतीये ना प्रॉपर अशी बनारसी साडी? इतकी सुंदर इलिगंट, इतकी सबटल साडी, इतकी छान बसणारी साडी. बापरे, साडेतीन चार हजारच्या पुढे असेल का? अजिबात नाही हो. या सगळ्या साड्या दीड हजारच्या आतल्या आहेत. काय पॅटर्न आहेत, कोणत्या साड्या आहेत, काय प्रकार आहेत, <laughs> हे घरी केलंय सगळं जाणून घ्यायचंय, व्हिडिओ बघा.
Hey all, welcome back to the Pink Affair. मी प्रिया आणि मी तुमच्यासाठी घेऊन येते fashion, D I Ys, personal care, motivational stories असे भरपूर सारे व्हिडिओज. तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल, पटकन सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन असते ना, तिला क्लिक करा. म्हणजे जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुमच्याकडे नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ बघून तुम्हाला कळलंच असेल की आज आपण खास करून सिल्कच्या साड्यांबद्दल आणि त्याही अतिशय बजेट फ्रेंडली साड्यांबद्दल बोलणार आहोत. सध्या गौरी गणपतीचे दिवस आहेत, गौरीला नेसवण्यासाठी असतील, स्वतः मस्त गणपतीमध्ये स्वतःला घालण्यासाठी असतील किंवा आलेल्या कुणाला गिफ्ट देण्यासाठी असतील. सुंदर अशा सिल्कच्या साड्या आपल्या प्रत्येकीलाच आवडतात. पण बरेचदा दुकानात गेल्यानंतर असं होतं की सिल्कची साडी तर आपण दाखवायला सांगतो, पण नेमकी कोणत्या पॅटर्न मधली किंवा कशी सिल्कची साडी हवी आहे किंवा कोणतं फॅब्रिक हवंय हे पटकन लक्षात येत नाही. अगदी जर तुम्ही प्युअर सिल्कच्या साड्या घ्यायला गेलात तर त्या तुम्हाला चार पाच हजाराच्या पुढूनच मिळतात. पण जर तुम्हाला बजेटमध्ये साडी घ्यायची असेल पण सोबतच ती साडी अतिशय छान दिसावी, सगळ्यांपेक्षा उठून दिसावी असं वाटत असेल तर हा व्हिडिओ अजिबात मिस करू नका. पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करतानाच आज मी ज्या दाखवणार आहे त्या सगळ्या साड्या मी सोलापूरला व्ही आर पवारमध्ये घेतल्यात. तुमच्यापैकी ज्या कोणी पण सोलापूरहून हा व्हिडिओ बघत असतील ना, त्यांनी पटकन कमेंटमध्ये सोलापूर टाईप करायचे, म्हणजे मला कळेल की माझ्यासोबतच आणखीन अशा कोण कोण मैत्रिणी आहेत ज्या मस्तपैकी पवारमध्ये जाऊन प्रचंड सुंदर आणि भरपूर व्हरायटी असणाऱ्या साड्या खरेदी करतात. सो नंबर वन, आता मी अंगात घातली आहे ही या प्रकारची, याला म्हणतात सॉफ्ट सिल्कची किंवा लिची सिल्कची साडी.
या साड्या प्रचंड बजेट फ्रेंडली आणि इतक्या सोबर, इतक्या छान येतात की असं वाटणार नाही या साडीला बघून की ही अगदी एक दीड हजारापर्यंतची साडी असेल. साडीचा लुक तुम्हाला अगदी तीन साडेतीन हजाराच्या साडीसारखा मिळतो, पण त्याची प्राइस रेंज अतिशय कमी असते. सोबतच तुम्ही आत्ताही मी घातलेली साडी बघितली असेल तर याची बुट्टी अतिशय सुंदर आहे. इव्हन त्याच्या ज्या बुट्टीवरती त्याच्यावरती पण तुम्हाला कलर आणि कलरचा मोर दिलेला आहे, म्हणजे बुट्टीमध्ये पण सुंदर असं कलर कॉम्बिनेशन केलेलं आहे, त्यामुळे ही साडी आणखीन जास्त उठून दिसते. सोबतच बॉर्डर थोडीशी ब्रॉड दिल्यामुळे ही साडी थोडासा तुम्हाला साऊथ इंडियन टच पण देऊ शकते. तुम्हाला जर खास करून गौरीला या साड्या घालायच्या असतील तर याची तुम्ही नऊवारी स्टाईल साडी घालू शकता किंवा याची तुम्ही पट्टू स्टाईल साडी घालू शकता गौरीला, त्या पण अतिशय छान दिसतात. कलर घेताना ना या सध्या फेस्टिवल सीझन मध्ये छान असे पॉपी कलर घ्यायचे, कारण थोडासा पावसाळा पण चालू आहे, आभाळ वगैरे येते, त्यात आपण अगदीच पेस्टल शेड घेतला ना खूपच ते डल वाटायला लागतं. आणि थोडंसं गणपती बाप्पाला दिसलं पण पाहिजे ना आशीर्वाद देताना. आपण जर छान ब्राईट कलर वगैरे घालून बसलो असलो तर पटकन बाप्पाला दिसू ना, त्याच्यामुळेच कलर घेताना मस्त पिवळे, निळे, छान असे डार्क हिरवे, राणी कलर असे छान उठून दिसणारे, खुलून दिसणारे कलर घ्यायचे, म्हणजे फेस्टिवलला अतिशय छान दिसतो. दुसऱ्या नंबरची साडी म्हणजे इथे मी दाखवली अशी, ही पण त्याच प्रकारातली आहे, सॉफ्ट सिल्क किंवा लिची सिल्क तुम्ही म्हणू शकता आणि ही पण साडी दीड हजारच्या आतलीच आहे. आता याच्यामध्येच बघा, पहिली साडी होती त्याची बुट्टी तुम्हाला छान अशी पैठणी सारखी मिळत होती मोराची. आता याच्यावरची जी बुट्टी आहे ती थोडीशी वेगळी आहे, थोडंसं हटके किंवा थोडं स्टायलिश काहीतरी केल्यासारखी, थोडी हटके किंवा थोडीशी स्टायलिश. याचे पण तुम्हाला काठ जर बघितले तर पूर्णतः वेगळे मिळतात. छान अशी फ्लोरल बॉर्डर आहे. तुम्हाला ही साडी पण साऊथ इंडियन साऊथ इंडियन साड्यांसारखी वाटू शकते. थोड्याशा हेवी बॉर्डरच्या, अशा मोठ्या बॉर्डरच्या साड्या घेतल्या ना त्या अतिशय छान दिसतात. या प्रकारची साडी, थोडंसं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, सुंदर गजरे, छान अशी ज्वेलरी आणि आपला फेस्टिव्ह लुक अगदी इझिली रेडी होऊ शकतो. सो या प्रकारच्या साड्यांमध्ये तुम्ही नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. नंबर तीन, कॉटन सिल्क मधल्या साड्या. तुम्हाला जर लिची सिल्क किंवा असं सिल्क नकोय किंवा पॉली सिल्क नकोय तर तुम्ही कॉटन सिल्क मधल्या अतिशय छान चापून चोपून बसणाऱ्या आणि तरीही बजेटमध्ये असणाऱ्या या प्रकारच्या साड्या घेऊ शकता. इथे मी दाखवली अशी ही साडी इतकी छान बसते ना अंगात, कुठेही फुगत नाही, अडकत नाही, टोचत नाही, खूप सुंदर हवी तशी हिला ड्रेप करता येते. प्लस तुम्ही जर स्वतःसाठी घेताय फेस्टिव्ह सीझनसाठी तर थोडं मग नेहमीची जी आपण गोल्डन बॉर्डर, गोल्डन कलरचा पदर घेतो त्याऐवजी या प्रकारच्या कॉटन सिल्क मधल्या तुम्ही थोड्या सिल्वर बॉर्डरच्या साड्या पण नक्कीच ट्राय करू शकता. गिफ्टिंगसाठी पण अतिशय बेस्ट ऑप्शन आहे, कारण एकतर ह्या अतिशय छान युनिक दिसतात, बजेटमध्ये मिळतात आणि सोबत याला कॉन्ट्रास्ट केलं किंवा सेम जरी ब्लाऊज शिवला अतिशय छान असा सोफिस्टिकेटेड आणि इलिगंट लुक देतात. तुम्हाला फार असे पॉपी ब्राईट कलर आवडत नसतील तर तुम्ही सुंदर असे पेस्टल निवडू शकता. याच्यामध्ये तुम्ही पिंक घ्या किंवा अगदी लाईट ग्रीन येतो तसा घ्या किंवा अगदी फेंट असा थोडासा येलो टाईप येतो तो छान दिसतो, लव्हेंडर छान दिसतो. या प्रकारच्या कॉटन सिल्कमध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी मिळू शकते. जेव्हा तुम्ही शॉपमध्ये जाल तेव्हा दुकानदाराला कॉटन सिल्क मधल्या दाखवायला सांगायच्या, म्हणजे मग फार फुगत नाहीत, घसरत नाहीत, फार त्या साड्यांना मेंटेन करायची गरज पडत नाही किंवा त्यांना ड्राय क्लीन वगैरेच करायला लागेल असं पण अजिबात नाही. सो नेक्स्ट टाइम साड्या परचेस करताना किंवा खास गौरींसाठी घेताना ह्या प्रकारच्या साड्यांमध्ये पण तुम्ही नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. बनारसी सिल्कच्या साड्या, तुम्ही म्हणाल खास अशा बनारसी सिल्कच्या अशा कोणत्या असतात, तर ज्यांना बॉर्डर छान अशी छोटीशी बॉर्डर असते, थोडंसं ब्रोकेड मधल्यासारखं डिझाईन असतं. इथे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवली या प्रकारची साडी, ही इतकी क्लास, इतकी सुंदर दिसते ना. आणि येस, मला कमेंट करून सांगायचे की या साडीची प्राइस काय असेल. बघूत बरं किती जणींचा गेस बरोबर येतो. सो या प्रकारच्या जर बनारसी सिल्कच्या साड्या तुम्ही घेतल्या ना तर तुम्ही सगळ्यांमध्ये अतिशय क्लासी, युनिक दिसू शकता. त्या साड्या एकतर इतक्या छान, इतक्या सप्टल, इतक्या सॉफ्ट येतात ना, कुठेही घासणार नाही, टोचणार नाही. किंवा ह्या ज्या बऱ्याच तुम्ही ब्रोकेडच्या जर सध्याच्या साड्या बघितल्या अगदी तुम्हाला सहाशे सातशे मध्ये सुद्धा मिळू शकतात. पण त्या साड्यांचा प्रॉब्लेम म्हणजे एकतर त्यांची उंची व्यवस्थित नसते, दुसरं त्यांचे काठ असतात जे प्रचंड टोचतात बऱ्याचदा, किंवा एका धुलाईमध्ये त्यांचा कलर जातो. सो घेताना थोडंसं तुम्ही नेमकं कोणत्या सिल्कच्या साड्या तो दुकानदार दाखवतो याकडे लक्ष द्या, कारण याच्यामध्ये जे जॅकार्डचं सिल्क येतं ना, जॅकार्ड पॅटर्न मधलं, त्या साड्या मग त्यांचा बऱ्याचदा प्रॉब्लेम होतो. सो घेताना छान असं सॉफ्ट बनारसी सिल्क घ्यायचं. ही साडी पण दीड हजारच्या आतलीच आहे बरं का. याला मी थोडंसं कॉन्ट्रास्ट केलं, घरच्या घरीच याला ना सुंदर असे लटकन लावलेत. कॉन्ट्रास्ट करताना याला मी जांभळ्या कलरचं कॉन्ट्रास्ट केलं आणि त्याच्यावर सुंदर असं जांभळं ब्लाऊज शिवून घेतलं. इतका क्लास लुक मिळतो. किंवा इव्हन तुम्ही जर गौराईंना वगैरे नेसवणार असाल या साड्या, म्हणजे महालक्ष्मीला नेसवणार असाल, त्यासाठी पण या साड्या प्रचंड उपयोगी पडतात. नेसवायला खूप सोप्या जातात आणि आपण जे गौराईंना दागिने वगैरे घालतो ते दागिने या साड्यांवरती अतिशय उठून दिसतात. आणि लास्ट म्हणजे टिश्यू सिल्कच्या साड्या. सध्या टिश्यू साड्यांना प्रचंड डिमांड आहे. तुम्ही कित्येक लग्न कार्यात बघा किंवा बऱ्याच मोठ्या कार्यक्रमांमध्ये बघा, बऱ्याच जणींच्या अंगावर टिश्यू साड्या दिसतात. सो टिश्यू साडीमध्ये पण तुम्ही नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. पण टिश्यू प्रॉपर जर तुम्हाला छान घ्यायची असेल तर ती कमीत कमी दोन हजार पासून चालू होते. आणि जर तुम्ही थोडीशी अगदी हजार पर्यंतची, अगदी नऊशे सात, अगदी तुम्हाला जर टिश्यू घ्यायच्यात ना तर साडेसहाशे सातशे पासून सुद्धा मिळतात. त्यांचा प्रचंड सुळसुळाट आहे सध्या. कोणत्याही दुकानात जा, अशा सोनेरी, हिरव्या वगैरे अशा टिश्यू साड्या तुम्हाला दिसतात. पण त्यांच्यात अजिबात इन्व्हेस्ट करू नका, त्या बिलकुल छान दिसत नाही, अगदीच काहीतरी घातल्यासारख्या दिसतात त्या साड्या. टिश्यू घ्यायचीच असेल तर मग थोडंसं कॉस्टली रेंजची घ्या, म्हणजे ती छान पण दिसते, थोडीशी टिकते पण. टिश्यूमध्ये घेताना मग तुम्ही असे पिंक, मोरपंखी, हिरवा, त्या टिश्यूमध्ये बहुतेक ना असे थोडेसे फिरते कलर येतात किंवा त्यांचं जे पॅटर्न असतं, त्यांचं जे फॅब्रिक असतं ते छान असं चमकतं आणि फिरत्या कलरमध्ये येतं.
सो घेताना त्या प्रकारे लक्ष देऊन तुम्ही घेऊ शकता, कारण जर गौराईला नेसवणार असाल तर त्या टिश्यू साड्यांवरती ते दागिने उठून दिसले पाहिजेत किंवा आपलं जे बॅकड्रॉप आहे, डेकोरेशन आहे, त्याला थोडंसं ते कॉम्बिनेशन छान झालं पाहिजे. सो टिश्यूमध्ये पण तुम्ही नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता आणि स्वतःसाठी, गिफ्टिंगसाठी किंवा गौराईंसाठी टिश्यू प्रकारच्या साड्या पण नक्कीच ट्राय करू शकता. सो आज आपण बघितल्या खास या सणावारासाठी, गौरी गणपतीच्या सणांसाठी किंवा गौरी म्हणजेच महालक्ष्मींना नेसवण्यासाठी, स्वतःसाठी किंवा गिफ्टिंगसाठी अशा खास सिल्कच्या साड्या. या साड्यांचे फॅब्रिक कसे चॉईस करायचे किंवा साड्यांना काय म्हणतात हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की कमेंट करा. सोबतच मी आधी सांगितलंय तसंच तुम्ही सोलापूरहून असाल तर कमेंटमध्ये सोलापूर टाईप करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच इन्फॉर्मेटिव्ह आणि युजफुल पुढच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हाला गणपती बाप्पांच्या, गौरीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.